नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये अद्याप अर्ज न केलेल्या महिलांनी पोर्टलवर अर्ज करण्याचे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांचे आवाहन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी प्राप्त काही अर्जामध्ये त्रुटी असल्याने असे अर्ज ऑनलाईन स्वरूपात परत पाठविण्यात आले आहेत. या अर्जामधील त्रुटीची पूर्तता करून अर्ज पुन्हा जिल्हास्तरीय समितीकडे पाठवावेत, अशा सूचना जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी दिल्या. ज्या महिलांनी अद्याप बँक खात्यांना आधार क्रमांक संलग्न केलेला नाही, अशा महिलांनी आपले खाते असलेल्या बँकेत जाऊन बँक खात्यांना आधार क्रमांक जोडण्याची कार्यवाही करावी. तसेच आतापर्यंत अर्ज न केलेल्या पात्र महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर अर्ज सादर करण्याचे आवाहन त्यांनी केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या टप्प्यातील पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यात रक्कम जमा झाली आहे. या योजनेसाठी अद्याप अर्ज न केलेल्या महिलांना पोर्टलवर अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे प्रत्येक पात्र महिलेचा अर्ज भरून घेण्याची कार्यवाही करावी. एकही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही याची काळजी घ्यावी. यासोबतच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यांना आधार क्रमांक जोडण्याची कार्यवाही लवकरात लवकर पूर्ण करावी. वयोवृद्ध नागरिकांसाठी राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा लाभ जिल्ह्यातील प्रत्येक पात्र व्यक्तीला मिळण्यासाठी तालुकास्तरीय जिल्हा अधिकाऱ्यांनी समन्वयाने काम करून लाभार्थी नोंदणीला गती द्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी केल्या. तसेच वयोवृद्ध नागरिकांचे अर्ज भरून घेण्यासाठी ग्रामस्तरीय कर्मचाऱ्यांनी लाभार्थ्यांना मदत करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. शासकीय योजनाच्या अंमलबजावणी आढावा बैठकीमध्ये त्या बोलत होत्या. या आणि अशा विविध बातम्या पाहण्यासाठी पोलीस स्टार न्यूज या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.